आगामी महापालिकेच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांच्या मनासारखा निर्णय घेऊ अशा शब्दात अंधेरीतल्या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी स्वबळाचे संकेत दिलेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये गद्दारांचा सूड उगवायचा आहे तर कार्यकर्त्यांच्या मनासारखा निर्णय घेऊ असं देखील उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. मैदान सोडेल ते जिंकूनच सोडणार असा निर्धारही उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला आहे.
आणि आता येत्या काही काळामध्ये महापालिका निवडणुका येणार आहेत. मी सगळ्यांशी बोलतोय, सगळे mumbai तले सगळे बोलून झाले, संभाजीनगर, नाशिक सगळे झाले. सगळ्यांचं मत आहे की एकटं लढा. ताकद आहे. अमित शहाना जागा दाखवणार आहात, ठीक आहे. अजून निवडणूक जाहीर झालेली नाही, पण मला तुमची जिद्द बघू द्या, तुमची तयारी बघू द्या. ज्या भ्रमात आपण राहिलो तो पहिला त्या भ्रमातनं बाहेर या. आणि ज्या क्षणी माझी खात्री पटेल आपली तयारी झाले, मी कार्यकर्त्यांच्या मनाप्रमाणे निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही. पण या वेळेला मला सूड उगवून पाहिजे. सूड, सूड आणि सूड, होय सूड. जो maharashtraच्या पाठीत वार करतो, जो मराठी आईच्या कुशीवरती वार करतो, तो गद्दार आणि त्या गद्दाराचा वरद हस्त मला maharashtraमध्ये दिसता कामा नये. आणि जर तुम्ही सगळे शपथ घेऊन सांगत असाल तर जेव्हा वेळ येईल तेव्हा मी एकटा लढण्याचा निर्णय नक्की घेतल्याशिवाय राहणार नाही.
Zee चोवीस तास.